नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण बटाट्याच्या कचऱ्या बनवायच्या त्या एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त मसाला पण वापरलेला नाही, पण खूप टेस्टी लागतात. तर सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याची वरची साल पण आपल्याला त्या बटाट्याच्या कचऱ्याबरोबरच घालायची आहे, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतलेलं बटाटा एका प्लेटमध्ये ठेवलं आणि जे आपलं वेपर्स पाडायचं स्लायसर असतं की नाही, त्यानं छोटं छोटं स्लाइस पाडून घ्यायचं आहे ते बटाट्याचं, म्हणजे पातळ काप पाडून घ्यायचं आहे. एका सुरीच्या सहाय्याने पण कापलं तरी पण चालतंय, पण असं मस्त पडतंय म्हणून असं काढायचं. आणि एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे काळं पडू नये म्हणून. नंतर एक कढई घ्यायची, कढई गॅसवरती गरम करून घ्यायची. त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं पण छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतल्या आणि बटाट्याचं काप टाकून घ्यायचं आहे ती लागलीच. आणि ह्याच्यामध्ये आता अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी. आणि नंतर ह्यामध्ये हिंग पावडर थोडीशी टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खूप टेस्ट लागते हिंग पावडरमुळं, नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने ही बटाट्याच्या कचऱ्या. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला बटाट्यांच्या कचऱ्याला लागला पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये काही जास्त पाणी वतायचं नाही, फक्त शिंतोडा टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून ह्यावरती प्लेट झाकायची आहे एक 5-7 मिनिटांसाठी. 5 ते 7 मिनिटांनंतर याच्यावरची प्लेट काढली की नाही, घरामध्ये असला भारी वास सुटतो का नाही, काय बोलायचंच काम नाही. तर नक्की ट्राय करून पहा ही माझी रेसिपी बटाट्याच्या कचऱ्यांची, साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेले. आणि बॅकग्राऊंड म्युझिक जरा अवॉइड करा आणि पाऊस पण चालू आहे त्यामुळे आवाज येत आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.